आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम उद्या 1 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला नितीन गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत हा कार्यक्रम होईल. या वेळेत नितीन गडकरी नागरिकांची निवेदने स्वीकारून त्यांना व्यक्तिशः भेटतील आणि त्यांच्याशी संवाद साधतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपातच आवश्यक कागदपत्र जोडून आणाव्यात आणि आपली लेखी निवेदनं सादर करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. राज्यातील अनेक शाळांची संच मान्यता झाली नसल्यानं मोठ्या प्रमाणावर शिक्षक अतिरिक्त ठरत आहे. त्यामुळे प्रलंबित संच मान्यता दुरुस्तीचं कॅम्प लावण्याची मागणी आमदार सुधाकर अडबाले यांनी शिक्षण आयुक्त बैठकीत लावून धरली. त्यावर कॅम्प लावण्याचे आयुक्तांनी मान्य करीत नागपूर विभागाचा 12 आणि 13 सप्टेंबर रोजी तर अमरावती विभागाचा 18 आणि 19 सप्टेंबर रोजी कॅम्प लावून त्याबाबतचा अहवाल नागपूर 15 सप्टेंबर तर अमरावती 20 सप्टेंबरला शिक्षण उपसंचालक यांना सादर करण्याचे निर्देश शिक्षण आयुक्त यांनी दिले. पॅरिस पॅराऑलिम्पिक खेळामध्ये महिलांच्या 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत सुवर्णपदक पटकावत भारताचं नाव पदक विजेत्या देशांच्या यादीत झळकवल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नेमबाज अवनी लेखरा हिचं अभिनंदन केलं आहे. पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत रौप्य पदक पटकावणाऱ्या मनीष नरवाल, महिलांच्या 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत कांस्य पदक पटकावणाऱ्या मोना अग्रवाल तसंच महिलांच्या 100 मीटर स्पर्धेत कांस्य पदक जिंकणाऱ्या प्रीती पालचंही त्यांनी अभिनंदन केलं आहे. बॅडमिंटनमध्ये भारताच्या सुकांत कदम आणि सुहास यतिराज यांनी आपापल्या एकेरीच्या गटात विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केल्यानं भारताचं या खेळात किमान एक पदक निश्चित झालं आहे. उद्या विदर्भातील अकोला, अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम इथं मुसळधार पाऊस अथवा अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून अमरावती, बुलडाणा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.